Yavatmal red costume दुसरा पुकार. Yavatmal team incharge, team manager, coach.
चालू कुस्तीनंतर Sarvari Atkari Bhandara red costume, Aishwarya Sanas Thane Gramin blue costume, Vaishnavi Gonge Ahilyanagar red costume, Sakshi Chandan Shive Sangli blue costume तयार राहायचंय.
Maya Kamble Yavatmal तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे स्मिता पाटील पुढे चाल. Aarti Chavan Parbhani red costume, Kashish Waghchaure Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. या कुस्तीनंतर बासष्ट किलो सिक्स्टी टू किलो संस्कृती मुळे Sangli red costume, Pallavi Supanwar Solapur blue costume. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक ए वर बासष्ट किलो संस्कृती मुळे Sangli red costume, Pallavi Supanwar Solapur blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम कशिश वाघचौरे पुणे जिल्हा विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. मॅट क्रमांक ए वर बासष्ट किलो संस्कृती मुळे Sangli red costume, Pallavi Supanwar Solapur blue costume.
एकच coach, एकच कोच.
Pallavi Supanwar. मॅट क्रमांक ए वर बासष्ट किलोच्या कुस्त्या चालू आहे. चालू कुस्तीनंतर काजल जाधव पुणे जिल्हा red costume, Kalyani Mohare Nagpur blue costume. दोन कुस्त्यानंतर अडुसष्ट किलो मॅट क्रमांक ए वर विशाखा चव्हाण पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम, प्रांजल सावंत मुंबई उपनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
यानंतरची कुस्ती Sarvari Atkari Bhandara red costume, Aishwarya Sanas Thane Gramin blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक ए वर बासष्ट किलो संस्कृतीमुळे सांगली विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
यानंतरची कुस्ती सर्वरी अतकरी भंडारा रेड कॉस्ट्यूम, ठाणे ग्रामीण ऐश्वर्या सनस ब्लू कॉस्ट्यूम.
काजल जाधव पुणे जिल्हा red costume, Kalyani Mohire Nagpur blue costume. बासष्ट किलो चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलो पहिल्या फेरीला सुरुवात होणार आहे.
सर्वरी अतकरी भंडारा रेड कॉस्ट्यूम, ऐश्वर्या सनस ठाणे ग्रामीण ब्लू कॉस्ट्यूम.
विशाखा चव्हाण पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम,
पंचावन्न kilo Sarvari Atkari Bhandara red costume, ऐश्वर्या सनस ठाणे ग्रामीण ब्लू कॉस्ट्यूम.
mat क्रमांक दोन वर आता जी कुस्ती लागेल त्याकरिता
प्रांजल सावंत.
शोभाताई तडस व तिवशाचे आमदार वानखेडे साहेब यांच्या धर्मपत्नी ह्या मॅट नंबर दोन वर जातील आणि कुस्तीवाल्यांना शुभेच्छा देशील.
मदनभाऊ चावरे उपाध्यक्ष विदर्भ कुस्ती संघ हे सुद्धा कुस्ती लावण्याकरता येईल अशी मी त्यांना विनंती करतो. सुनीता तडस, सुनीता तडस, सुनीता तडस.
सुनीता.